कशाची भाजी म्हणता तुम्ही? डायरेक्ट टाकलेली दाखवली नाही, डायरेक्ट उपटायचं आलाय रानात. होय बापू?
माहिती पाहिजे.
हा, आम्हाला माहिती पाहिजे की भाजी टाकली म्हणून, त्याच्यामुळे आम्ही आलोच नव्हतो रानात.
आणि खुरापली कशी आम्या?
<laughs> होय, मग भाजी काय आपोआप खुरपून निघली होय आत्या.
होय,
हा.
खुरापली कशी?
हा, पण
मारलं होतं का बोर?
नाही मारलं.
कमून गावात
त्याला काय ती पिंडी राहिली की एक
किती झाल्या त्या पिशवीत?
ती उचल.
पिशवीत किती झाल्या त्या?
ह्या वय 21 झाले ते
हा, आणि ही
आणि मी एक टाकली या, मी एक टाकली तुझी.
22.
8
तीच असू दे, 21 झाले ते.
आणि ही 22 आणि इकडं आहेत त्या. मगाच्या पिशवीत किती नेल्या?
ते 35 नेले.
35 आणि ह्या 25. आत रानात भाजी जायची संसरला एक आहे ताजी ताजी गावरान मस्तपैकी भाजी बिना औषधाची.
हा, औषध नाही काय नाही, पदशीर चाललंय.
कुणाला पटापटा कसलंच औषध नाही, एकदम प्युअर म्हणजे प्युअर बिना औषधाची भाजी.
हा हा, एक नंबर भाजी या, अजिबात काय अडचण नाही.
आणि भाजी तर बघू शकता
20 रुपयाने विकती या, आपलं धडक योजना.
संसरला पटापटा कुणाला कुणाला पाहिजे असली ताजी ताजी गावरान भाजी.
हा, निलाव निलाव सुद्धा 20 रुपयाने गेली. हो का ही पेंड्या.
हा, पेंड्या पण एक नंबरच आहे त्या.
हा हो का, हे असं पदशीर बांधायची आणि ठेवायची.
हा,
हा, आणि काय नाही, आता तुम्ही असता जवळ तर नेली असती हो, होय. आता तुम्ही मुंबईला आणि पुण्याला आणि कुठं सातारा आणि नागपूर. हा,
कुणाला पाठवायच्या होय? आणि पाठवून काय व्हायचं त्याच?
आता कुठं पाठवून येते का?
पाठवली असती पण ती जाया पाहिजे की
असू द्या हो, राऊत पाहुणा आहेत नागपूरला, पदशीर चालले.
त्यांना पाठवायची होय.
पण आता काय पाठवावं, असू द्या, 20 जाते गड्डी. हा हा, चला.
भाजी सगळी सगळी शापूची भाजी अजून लय आहे, पण आता लय जाया टायमिंग नाही आणि दाखवाय पण टायमिंग नाही.
टायमिंग नाही, लय लय केलंय, 2 एकर केली.
हो का? आणि ही आमची कोथंबीर, कोथंबीर पण उपटायला आली अधून मधून. लय पातळ आहे पण अशी दाट नाही का, तर हा ऊस आहे आणि ऊसात सगळं केलेलं आहे. हा ऊस आहे आमचा.
डबल पीक आहे बाया.
ऊसात. आणि ही पलीकडे शेजारी सगळी ज्वारी, मका, बाजरी म्हणजे आहे, म्हणजे आमचं नाही हे पलीकडून. ही अशीच पट्टी आमची खालपर्यंत आहे. तिथली बाबळ पडली त्यामुळे आता वळकू येणार नाही, पण असो बाजरी पण खाली तुम्हाला सगळं मी जाईन, पण का आता काय टायमिंग नाही एवढा, कारण का उशीर झालाय, बाजारला जायचं, त्याच्यामुळं उरकून धुवायचं आणि हे ह्याचा लय कुटाणा असतो. काय हाय वय आत्या,
लय कुठं नाही.
ही काय एवढं हे हाय वय भाजीचं. कोथिंबीर कसं धुवा लागत नाही काय नाही, ती पटापटा उराकती, पिंडी बारीक असती. तसं भाजीच्या पेंड्या मोठ्या असतात, त्यात कोथमिरीच्या 2 पेंड्या होत्यात. चाललंय पटापटा बापू परत खावा. त्यानं आधीच मला म्हटलं तुले टाइमपास करत बसू नको होय. आणि ऊन सगळीकडे सगळं हिरवंगार असं छान आहे.
हे किती झाले?
खाली 25.
25, 26, 27,
हा, आणि तिथं आत्याच्या आहेत त्या पण घ्या.
28,
150 पेंडी नाही, 200. हा त्या बाजारावर किती पेंडी काढायची या?
300.
300. चला अजून 100. आणि कोथंबीर होय. तर अशा प्रकारे जायचंय. उरका उरकी झाली. हा ते तिकडे जाता होय. हाय का वाईस मोठी? मग मोठी हाय वाईस. आम्ही ना असं मोठी मोठी बघून काढतो, एकदम छोटी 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 काढत नाही का. तर मोठी काढल्यानंतर भाजी लय अशी कवळी असली ना मग कसं होतं, पेंडी मस्त मोठी वाटते, पण केल्यानंतर ना लय थोडी होते. मग कमीत कमी 4 माणसांना तरी पुरली पाहिजे. आता ही अशी छान आहे भाजी. कसं काय ही मोठी आहे, एकदम मोठी. आता ही कटाव झाली आहे, भाजी कटावर आहे आणि ऊस असा मध्ये आहे. हो का, हा ऊस आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला एकदा मस्त दाखवा. वारं सुटलंय, ऊन काय नाही, त्याच्यामुळे सांडगे काय घातले नाही. तर आजच्या दिवस भाजी काढायची आणि उद्यापासनं 2 दिवस, उद्या आणि परवा 2 दिवस आमची बाजरी खुरपायची.
115 शंभर काढू
तुम्हाला बाजरी तिकडं आहे, आता उद्या खुरपाय आल्यानंतरनच बाजरी दाखवणार आहे.
एवढीच की हो.
आणि दुसरी एक लागण केली मागल्या आठवड्यात, ते पण दाखवणार आहे. पण आज आता टायमिंग नाही, पण उद्या सगळं सविस्तर तुम्हाला नीट सगळं दाखवीन. आणि बाजरी खुरपायला आमच्या बाजरीत गावात नाही, पण बाजरी खुरपल्यावर भारी येते. आणि नंतर मग भिजवायची, या भिजवायची म्हणून खुरपायची.
भाजी तिकडं आहे का?
तिथं होते की पेंड्या नेल्या वाटतं नाही, एकच आहे माझ्यापाशी आहे एकच. बापू पेंड्याने गोळा करून धुतात. धुया आम्ही तिकडे घरीच नेणार आहे. तळ्यात मस्त पाणी आहे. रस्ते चला, हा व्हिडिओ इथे संपवते, थोडासा टाकते. आलोय शेतात म्हणून तुम्हाला म्हणलं दाखवू का, तर मग आता व्हिडिओला लय नादात बसली ना तर उरकणार नाही. सो बाय सगळ्यांना. एक कमेंट आणि एक लाईक बनती है.